पंचेचाळीस क्युसेक्स पंचेचाळीस हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. त्याचमुळे नदीपात्राजवळ असलेल्या बऱ्याच सोसायटीमध्ये पाणी आलं होतं. त्याचबरोबर ती आता पाणी ओसरायला सुरुवात झाली आहे आणि काल रात्रीपासून पावसाने देखील विश्रांती घेतल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. दोन दिवस दोन दिवस झाले पाणी ओसरायला तर सुरुवात झाली. अ, अग्निशामक दलाचे जवान अजून देखील इथेच आहेत. सर, काय सांगाल, अजून देखील तुम्ही इथेच आहात, अजून सेवा सुरू आहे?
हा, तर कालपासून आहे ना पंचेचाळीस हजार क्युसेकनं पाणी चालू होतं, सकाळी आठ वाजेपर्यंत होतं. तर ते आता कमी करून पस्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस क्युसेकनं चालू केलं आहे. आता पाणी पातळी कमी आहे. आधी पंचवीस तारखेला जे पाणी पातळी होती ती इथपर्यंत होती, तर कालची पाणी पातळी ह्या पायरीपर्यंत होती. तर आता या बाजूच्या दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. आता हे लोक अडकलेले आहेत, त्यांना पाणी आम्ही पाणी वाटप करतो, यांना विचारतो येतं काय, ज्यांना यायचं ते येतात, खालच्या फर्स्ट फ्लोअरचे येतात, बाकी वरचे
नागरिकांकडून काय अ, प्रतिसाद येतोय?
नागरिकांकडून ते म्हणतात आम्ही आम्ही आमच्या घरात सुरक्षित आहे, आम्ही येत नाही. पण काही त्यांना जर गरज लागली जेवण वगैरे पाणी वगैरे ते ते महापालिका पुरवते.
आणि काल रात्री बरेच लोकांना रेस्क्यू देखील करण्यात आला.
करण्यात आलं त्या पुढच्या बिल्डिंगचा एक साई गणेशमधल्या बिल्डिंगचे लोक, त्या पुढच्या बिल्डिंगचे तीनशे लोक जवळपास काढले होते.
किती लोकांना रेस्क्यू केलं आतापर्यंत? ओके, ठीक आहे.
हां.
आपल्यासोबत काही नागरिक देखील आहे ज्यांच्या बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये पूर्णपणे पाणी साचलेलं आहे. आजी, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे?
मॅडम, आम्हाला हा दरवर्षीचा त्रास आहे आणि आम्ही बाहेर किती दिवस बाहेर जाणार ना? दरवर्षीला हे पाणी येणार, आम्ही किती दिवस आणि नातेवाईक किती दिवस राहणार? कायमस्वरूप काहीतरी बंदोबस्त याचा केला पाहिजे. आणि जी मदत येते ती आमच्यापर्यंत कधी पोहोचत नाहीये. तिकडची लोक तिकडं अडवतात, इकडं कोणाला येऊन देत नाही. पाणी पाणी असतं म्हणून कोणी येत नाही इकडं. आम्हाला मदत काहीच मिळत नाही इकडं.
मुख्यमंत्री आता पाहणी करायला येणार आहे, त्यांच्याकडे तुमचं हे अ, त- जे त्रास आहे तो सांगणार आहात का?
आम्हाला मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत जाऊनच देत नाहीये कोणी.
सांगणार आहोत, पण ते इथे आले पाहिजेत ना. हां,
इतकी गर्दी करतात तिथं, मोठी मोठी लोक बोलतात, त्यांचेच नेते असतात, आम्हाला त्यांच्यापर्यंत.
त्यांचेच कार्यकर्ते असतात सगळे, कोणी तिथे जाऊन आम्हाला ते प्रत्यक्ष बोलताच येत नाही कोणाला.
आणि जे जे
आणि इथं जवळजवळ पाणी येतं. आता आमचं सगळं पूर्ण दुकान पाण्यामध्ये भिजून गेलेलं आहे.
कशाचं दुकान आहे तुमचं?
तेच आता त्या सांगत होत्या ना,
जनरल स्टोअर आणि हां
हां हां हां
त्यांचं हे खालचं दुकान.
जनरल स्टोअर आणि क कपडे शिलाचं दुकान आहे, तर पूर्ण ते भिजून गेले, सगळं वाहून गेले त्यातलं.
हां म्हणजे तुमचं आर्थिक नुकसान देखील झालेलं आहे.
आर्थिक नुकसान झालंच आहे.
सरकारकडून काय मागणी करते, मागणी अ, मदतीची काय अपेक्षा?
आता काय काय गव्हर्नमेंटला जेवढे पुढारी लोक वगैरे येतात, हे मिनिस्टर येतात ना, या बिल्डिंगपर्यंत कोणी येतच नाही. परस्पर तिथं राहतात आणि तिथून प- प- पाहून जातात. त्यामुळे त्यांना इथली परिस्थिती काहीच कळत नाही. पाठीमागचा जो भाग आहे ना, तिथलं नेहमी प्रत्येक वर्षी पाणी इथं येतं आणि परत शेजारी याचा एक ओढा आहे, त्या ओढ्याचं पण पाणी येतं. तर तो पूर्णपणे भाग पूर्ण त्या पाणी नाही येईल असं काहीतरी त्यांनी करायला हवं आहे तिथं.
आणि नेते लोक येतात ना, नेते लोक आमच्यापर्यंत कधीच पोहोचत नाहीये.
हां,
तिथं बघतात, तिथं तिकडनं तिकडं तसेच जातात, कोणी इकडे येत नाही पाहायला.
आता सर्व पाणी निघून गेलं आहे, पण पाण्याचं तुम्हाला कुठल्या एरियात दिसतंय?
हम्म, हम्म.
फक्त या तीन बिल्डिंगमध्ये दिसतंय, बरोबर आहे?
हां.
ज्या ठिकाणी या लोकांनी यायला पाहिजे खरं, हे लोक इथपर्यंत पोहोचत नाही. फक्त गणपती मंदिरात मिटिंग करून तुम्ही निघून जातात. मग तुम्ही आम्हाला काय मदत करायला आले?
बरोबर की नाही? आता ही ना नाला इथे पलीकडे दोन हजार नऊ साली, दोन हजार आठ साली हा नाल्याची होती, नाल्याला सरळ करून टाकला आहे. तर नरा नाल्याचं पाणी नदी ॲक्सेप्ट करतच नाही आहे.
आणि नाही, नदीत सुद्धा राडा रोडा टाकलेला आहे. नदीत सुद्धा राडा रोडा टाकलेला, पात्र उथळ झाले. ते नदीतला राडा रोडा काढला तरी पाणी कमी होईल आमच्याकडे येण्याचं. नदीतलं आधी काढलं पाहिजे त्यांनी घाण, कारण हा रस्ता उखडला तेव्हा ते नदीत टाकले सगळं.
नदीमध्ये एवढी झाडी आहे, नदीमधल्या झाडी काढल्या पाहिजे. झाडामुळे पाणी अडतं, तिथे रोपटं झाले सर्वे, रोपं काढले गेले पाहिजे.
मग आतापर्यंत तुम्ही मदतीचा हात कोणाकडून क- मागितलाय का?
तुम्ही तरी निघाल का बाहेर? रस्त्यावरती अठरा फूट पाणी असतं.
आमचं आमचं मागणं आहे ना मुख्यमंत्र्यांपर्यंत तुम्ही पोहोचू शकता,
हां हां आणि मुख्यमंत्र्यांशी
आपण पाहू शकतो कशा प्रकारे
कारण आम्ही त्यांच्यापर्यंत मॅडम नाही जाऊ शकत. आम्हा आमचं ना तिथं जाऊनच देत नाही कोणी. आता त्यांच्यापर्यंत पोहोचतच नाही आम्ही.
नक्कीच आपण पाहू शकतो कशा प्रकारे नागरिकां नागरिकांची अशी अपेक्षा आहे की त्यां त्यांच्या मदतीसाठी प्रशासनाने आता तरी पाऊल उचलावेत.
आता बघा, सर्व पाणी उतरलं तरी इथे पाणी अजून.
आपण पाहू शकतो कशा प्रकारे पाणी तर ओ ओसरायला सुरुवात झाली आहे, मात्र जे नागरिक आहेत ज्यांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यांची मदत कोण करणार असा प्रश्न ते उपस्थित करत आहेत. मुख्यमंत्री देखील इथे पाहणी करण्यासाठी येणार येणार आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad न्यूज, पुणे.